श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता दिवाळी आली तोंडावर आणि बघा आज सकाळचं इथं मुंगसं दिसली. तर आपण नाही का लहानपणी म्हणायचो मुंगसा मुंगसा तोंड दाखव तुला रामाची शपथ, ते मला आठवलं. मी आपलं बघता बघता पाच सहा होती, पण मी मोबाईल आणेपर्यंत तिथं दोनच राहिली आणि बाकीची पळून गेली. ते छोटी मोठी बरीच होती. काय होते, कोंब कोंबड्या आहेत ना, तर कोंबड्याच्या वासामुळं हे मुंगसं नेहमीच येतात. तर म्हटलं चला तुम्हाला हे दाखव. आणि आज काय झालं, आज म्हणजे नेहमीच होते, सकाळी खूप पोपट बिपट पक्षी येऊन बसले होते हादग्याच्या फ झाडावर. तर बघा त्यांनी असे फुलं, हाताला तर काही ते झाड येत नाही, त्याच्यामुळं आता काही मी काढतच नाही. काटे बिटेने तर एवढे काटे आणायचे कुठून आणि झेपणार पण नाही ते काढायला. मग हे पा पाखरांनी पाडलं, पोपटा बिपटांनी, ते त्यात मध असतो ना, ते मध काढून घेतात आणि ते फुल खाली पाडतात. मग अशी एवढी फुलं जमा झाली, घेतली. आता म्हटलं बघू भाजी करायची की भजी करायची या विचारात मी तशीच ठेवून दिली घरात नेऊन. तर असे दोन चार दोन चार दिवसाला हे अशी एवढी फुलं सापडतात आणि चांगली असतात खायला पण, आणि सगळ्यांना आवडतात आमच्या घरामध्ये. मग भाजी करूया भजी. तर दिवाळी आल्यामुळे म्हटलं चला थोडासा किराणा भरला आणि म्हटलं अजून पुन्हा लागलं की आणता येईल, पण जेवढं फराळासाठी लागते तेवढं थोडं थोडं मी आणलं. पोरांचे बा किल्ले बनवायची तयारी चालली आहे. तर म्हटलं वेगवेगळे बनवण्यापेक्षा एकच बनवा ना, जसं येईल तसा. तर आज चालले ह्यांचं सकाळपासून मातीतच खेळणं, आणत्यात काय आणत्यात काय, विटा आणत्यात कुठं काय आणत्यात बनवतात. त्यांना म्हणलं इचुकाट्याचं बघून हे आपलं करा, लक्ष नाही का एकीकडे राहिले की बाकीकडे बघत नाहीत. आणि आज ऊन खूप कडक होतं, त्याच्यामुळं पोरांना मी सांगायला गेले होते. आणि आज होता गुरुवार, त्याच्यामुळं आज गेलो स्वामींच्या मठामध्ये. जावा जावीला आरती होती ना, मग त्या आरतीला गेलो. तर खूप छान मठ आहे आणि खूप संख्येने महिला आणि पुरुष तिथं आरतीसाठी उपस्थित असतात दर गुरुवारी किंवा काही कार्यक्रम असला तर आवर्जून असतातच असतात. आणि आज आहे ना घरगुती आकाशकंदील बनवला. आता तुम्ही म्हणसाल काय विकत आणायला काय एवढं महाग आहे का, घरी झटत बसली ते, पण तसं नाही. आपण एखादी गोष्ट बनवली तर म्हणजे त्याचा आनंद हा वेगळाच असतो की आपण बनवून ती लावली. तर त्याच्यासाठी म्हटलं चला, म्हणजे मी पण व्हिडिओ बघूनच केला आहे, पण त्याच्यात काही स्पष्ट दाखवलं नव्हतं. मग ग्लू घेतला, त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि आपलं त्याच्यात मोठा दोरा दाखवला होता, आपण पडदे विणतो ना त्याचा दाखवला होता. मी काय केलं, मला माझ्याकडे सिल्क थ्रेड ब बरेच पडले होते, मी तेच घेतला, ग्लूमध्ये बुडवला आणि म्हणत. पण हे वाटतं इतकं इझी पण नाही, ते फुग्याला गुंडाळलं जातच नव्हतं. पण मी खूप वेळाच्या प्रयत्नानंतर ते झालं. मग एक ह्यांनी टाईम लागायला म्हणून मी काय केलं, रंगीत मिक्स चांगलं दिसेल म्हणून दुसरा पिवळा एक दोरा घेतला आणि त्याच्याने दोन्ही ह्यांनी पटपट ते जरा उरकत आलं, नाही तर ते झाल्यागत वाटतच नव्हतं. पोरी तर म्हणल्या मग मी तुला नाही जमणार आहे, उगं खेळत बसले. आणि ते काय झालं करता करता बघा मी पहिला फुगा हे होय ना पहिला घेतलेला फुटून गेला. हा गुलाबी फुगा आहे, आता बघा हा निळा आहे. तर मग आम्ही काय केलं, परत त्याच्यातच ते फुगा घातला आणि फुगवला आणि परत ते लपेटलं. म्हणजे ह्याला खूप मेहनत बी गेली आणि वेळ पण गेला, पण एक आनंदही झाला की चला सक्सेस झालं, हे बनलं तरी छान. आता मग हवा हवा सोडून दिली, वाळून दिलं थोडंसं दोन तीन तास. मग लपेटल्यानंतर पर तोपर्यंत बाकीचे कामं घेतली करून. आणि अशा प्रकारे बघा आपलं आकाशकंदील तयार आहे. पण थोडंसं काय झालं, एक साईडला पुढच्या साईडला लपेटला जास्त गेल्यामुळे ते वल्लं राहिलं होतं, ग्लू वाळला नव्हता गेला, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं. पण वाळल्यानंतर ते खूप छान दिसायला लागलं. आणि मग त्याला दो दोरे बांधून घेतले आणि म्हटलं ह्याच्यात आता उद्याच्याला लावावं बाहेर. आणि आकाशकंदील झाला की मग चिवड्याची तयारी करायला घेतली. मग म्हटलं चला एक एक करावं, परत टाईम पण नाही भेटत ना, हे सगळं एकत्रच येतं मग काम. मग थोडं बेसन पीठ मळून घेतलं, थोडंसं ओवा टाकलं, मीठ टाकलं, का तर हे शेव करायचे आणि ते चिवड्यात टाकायला. रेडीमेड पण आणली तरी चालते, पण घरची सगळ्यांना आवडते म्हणून विकतमध्ये थोडं कधी केलेली असते कधी नाही असं ह्यांचं म्हणणं असतं, त्याच्यामुळं मग बनवली घरीच. आणि शेव मग घेतली करायला, मळलं जरा भिजून दिलं आणि शेव केली. ते बी तेल तापल्यामुळं मला थोडंसं हाताला चटका बसला, थोडं दाबायला जरा त्रास झाला. तेल जास्त ताव आला होता आणि मी दाबायला गेले ते हाताला लई चटके बसले माझे. हे असं एक काम करायला गेले एकीकडे दुर्लक्ष झालं की असं होतं, पण चांगली झाली. केली सात आठ येडं केलं शेवचं. काय केलं, टिपतच ओतले तेच मुरमुरे आणि त्यात शेव आणि मका पोहे घेतले तळायला. पुन्हा हे खोबरं, कढीपत्ता, थोडा लसूण घेतला टेचलेला आणि आपला मसाला घेतला चिवड्याचा. मका पोहे घेतले तळून, तर अर्धा किलो होते ते अर्धा किलो सगळेच तळले. शेंगदाणे घेतले, शेंगदाणे घेतले तळून.
खोबरं घेतलं. खाली म्हणलं पांग पांगल आणि काळं झालं उचलायला हे होईल म्हणून मी आपली झारातच कलर येईपर्यंत तळून घेतलं. त्याच्यानंतर हळद, चिवडा मसाला, मिरची पावडर, जिरे, कढीपत्ता आणि टेचलेला लसूण ह्याची फोडणी देऊन घेतली. आता कोणी कोणी भाजकी डाळ पण टाकतं, तर हे पोरं निवडून काढतात त्या भाजक्या डाळीला पण, म्हणून मी नाही टाकली. आणली मी पण मी नाही टाकली, म्हटलं त्याचं काहीतरी दुसरं बनवता येईल. तर अशा प्रकारे फोडणी आपली तयार झाली. तेल थोडं जास्तच घेतलं म्हटलं आणि हाच हां सगळं एकत्र करून घेतलं आणि झाला चिवडा तयार. हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ.